आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. तुमचा सुद्धा नक्कीच उपवास असेल आणि उपवासाला साबुदाणा भिजवायचा राहून गेलाय का, तशी ही साबुदाणा रबडी खीर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. अजिबात साबुदाणा भिजवावा लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटात तुम्ही ही खीर तयार करू शकता. एकदम दाटसर, दाणेदार आणि अगदी मस्त चवीची. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीच्या मसाल्यांना तुम्ही खूप सुंदर प्रतिसाद देताय, त्यासाठी मनापासून सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. आपल्या मसाल्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर, फ्लेवर वापरलेला नाही. शंभर टक्के शुद्ध, ऑर्गॅनिक आणि डंकावर कुटलेले आहेत. मसाले ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनला दिलेला आहे, पिन कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून डायरेक्ट व्हॉट्सअपला तुम्ही आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता आणि हे सगळे मसाले अगदी घर बसल्या ऑर्डर करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची अगदी पाच दहा मिनिटात तयार होणारी साबुदाणा खीर बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. घरातला कोणताही एखादा नाश्त्याचा चमचा घ्या, त्याने बरोबर चार चमचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. बऱ्याचदा साबुदाणा खीर खाण्याची इच्छा होते किंवा साबुदाणा एखाद्या दिवशी भिजवायचा राहून जातो, मग ही खीर तुम्ही नक्की करून बघा. आता जर तुम्हाला या उपवासाला वरई किंवा भगर चालत असेल तर साबुदाण्याबरोबर एखाद चमचा तुम्ही वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती मिक्स करून मिक्सरला वाटू शकता. आपण फक्त इथे साबुदाणा खीर करतो आहोत म्हणून फक्त साबुदाणा फिरवून घेतलेला आहे. आता मिक्सरला फिरवून घेताना अगदीच बारीक किंवा पावडर करण्याची अजिबात गरज लागत नाही. मोठ्या रव्याप्रमाणे किंवा इडली रवा कसा असतो त्याप्रमाणे आपण मोठा मोठा मिक्सरला फिरवून घेतलाय, म्हणजे मस्त दाणेदार आणि छान रबडीप्रमाणे दाटसर तुमची खीर तयार होईल. आता दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. अर्धा लिटर दुधाची खीर करायची असेल तर त्याला बरोबर दोन चमचे आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी शेंगदाण्याचं तेल जे उपवासाला चालतं ते घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तूप हलकंसं गरम झालं की आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. इथे आपण काजू, बदाम, पिस्ता, थोडे मनुके घेतलेले आहेत आणि मोठे मोठे किंवा आवडीप्रमाणे चिरून घ्यायचं आहे. टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. थोडीशी रिच होते म्हणजे पोटभरीची आपली ही खीर तयार होते. साधारणतः एक चार बदाम, चार काजू, पाच सहा मनुका आणि दोन ते तीन पिस्ता आपण मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे. सुकामेवा आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अगदी मध्यम आचेवर साधारणतः फक्त काही सेकंद आपण हे वर खाली परतून घेतलेलं आहे. खूप जास्त रंग बदलायचा नाही कारण हे पटकन करपू लागतात. तयार केलेली साबुदाण्याची पूड आपण यामध्ये घालणार आहोत आणि साधारणतः मध्यम आचेवर एक दोन मिनिटं चांगली खरपूस परतून घेणार आहोत. लक्षात असू द्या, ही परतत असताना अजिबात याचा रंग बदलायचा नाही. फक्त अगदी तळापासून ढवळत एक दीड मिनिटं हलकासा सुगंध येईपर्यंत म्हणजे यातला कच्चेपणा सगळा निघून जाईपर्यंत आपण परतून घेतलेली आहे.
असा हा मस्त भाजून घेतला साबुदाणा की बघू शकता असा हा छान फुलू लागतो. असा हा छान फुलला की यातला कच्चेपणा सगळा कमी होतो. एक तर शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि खायला सुद्धा खीर अगदी मस्त लागते. खीर बनवताना किचन प्लॅटफॉर्मवर किंवा कढईच्या शेजारी हा ग्लास तुम्हाला अधूनमधून दिसत असेल. झाकून ठेवलेल्या ग्लासमध्ये नेमकं काय आहे ती सुद्धा एक कामाची किंवा किचनची एक ट्रिक आहे, ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. पुन्हा येऊ आपल्या साबुदाणाकडे. साबुदाणा छान फुलून तयार झालेला आहे. साधारणतः एक दीड मिनिटं आपण याला चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता काय करायचं, इथे आपण अर्धा लिटर गाईचं दूध चांगलं गरम करून कोमट करून घेतलेलं आहे. अर्धा लिटर गरम करून कोमट केलेल्या दुधासाठी चार चमचे साबुदाणा अगदी परफेक्ट आहे. छान दाणेदार आणि दाटसर खीर तुमची तयार होते. बऱ्याच जणांना थोडीशी पातळ खीर खायला आवडते म्हणून दूध थोडंसं वाढवू शकता किंवा दुधाऐवजी थोडंसं पाणी घातलं तरी सुद्धा चालू शकेल. संपूर्ण अर्धा लिटर दूध आपण इथे वापरलेलं आहे. आता आवडीप्रमाणे किंवा साधारणतः एक पाच सहा चमचे साखर घालायची. मेजरिंग कपने साधारणतः पाव कप आणि चमचाने साधारणतः पाच सहा चमचे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला साखर चालत नसेल, तुम्हाला डायबिटीस किंवा मधुमेह वगैरे असेल तर इथे तुम्ही खारकेची पूड यामध्ये वापरू शकता. खारकेची पूड घरामध्ये नसेल, मौसूद खजूर असतील तर छोटे छोटे तुकडे करून थोडं मिक्सरला फिरवून किंवा हाताने कुस्करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. म्हणजे याला आपसूक नैसर्गिक गोडवा मिळेल. अशी ही खीर आपण साधारणतः एक पाच मिनिटं मध्यम आणि मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत चांगली शिजवून घेणार आहोत. अजिबात याला झाकून वगैरे शिजवायचं नाही, कारण हे दूध असल्यामुळे पटकन उतू जाण्याची शक्यता असते. दोन मिनिटं साधारणतः मोठ्या आचेवर आपण हे शिजवून घेतले. बघू शकता याला छान खदखदून एक उकळी आलेली आहे. अशी छान उकळी आली की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि अगदी पाच सहा मिनिटं मौसूद आपण हे शिजवून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण बारीक करून थोडंसं खरपूस भाजून घेतल्यामुळे याला शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच सहा मिनिटात मध्यम आचेवर शिजून तयार होते. फक्त याला असं सोडून द्यायचं नाही, पळीने उलथानाने अगदी तळापासून ढवळत वर खाली करत किंवा हलवत हलवत आपण याला शिजून घेणार आहोत. हळूहळू बघू शकता साबुदाणा छान फुलू लागलेला आहे. आता हे शिजले की नाही हे बघण्यासाठी एखादा दाणा हातावर असा हा कुस्करून बघायचा आहे. अगदी भाताप्रमाणे मऊ लागला की हे परफेक्ट शिजून तयार झालेलं आहे. म्हणजे मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं आपण शिजून घेतलंय. सगळ्या शेवटी अगदी पाव चमचा ताजी वेलची पूड घेतलेली आहे. आता तुमच्याकडे आधीच करून ठेवलेली वेलची पूड नसेल तर जेव्हा मिक्सरला तुम्ही साबुदाणा फिरवून घेता त्यामध्ये पाच सहा तुम्हाला वेलचीचे दाणे घालायचे आहेत आणि ते त्याबरोबर तुम्हाला फिरवून घेता येईल. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला वेलची पूडसुद्धा यामध्ये घालता येते. वेलची पूड घालून झाल्यानंतर पुन्हा काही सेकंद वर खाली असं परतून घेतलेलं आहे आणि सगळ्या घरात मस्त खिरीचा घमघमाट पसरलेला आहे. नॉर्मली आपली बासुंदी खीर कशी दिसते अगदी त्याच टेक्स्चरची आणि त्याच चवीची ही खीर खायलासुद्धा लागते. तर अशी ही उपवासाला खीर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
आता ही उपवासाची साबुदाणा बासुंदी खीर तुम्हाला मस्त थंड करून ठेवायची असेल तर थंड फ्रीजमध्ये करून तुम्ही खाऊ शकता. ज्यांना गरम आवडत असेल तर गरम गरमसुद्धा अगदी मस्त लागते. उपवासाची पुरीबरोबर सुद्धा अगदी छान लागते. रबडीप्रमाणे कोणतीही पूर्वतयारी नाही, यामध्ये खवा मावा वापरलेला नाही. अगदी घरगुती साहित्यात तुमची ही उपवासाची साबुदाणा खीर तयार झालेली आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे बाजूच्या ग्लासमध्ये नेमकं काय ठेवलंय ते बघणार आहोत. तर मी नेहमी काय करते, सकाळी सकाळी चहासाठी दूध गरम करत असते तर थोडंसं कोमट झालं की त्याला विरजन देऊन दही लावत असते. स्वयंपाक करता करता उभेमध्ये दहीसुद्धा अगदी दुपारपर्यंत चांगली मस्त तयार होते. जे वेगळं उबदार ठिकाणी ठेवावं लागत नाही, किचनच्याच प्लॅटफॉर्मवरच ठेवायचं आहे. म्हणजे स्वयंपाक करताना त्याची ऊब दह्याला लागते आणि ते पटकन फर्मेंट होतं. असं हे मस्त दाणेदार घट्ट दही फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि दुपारच्या जेवणानंतर याचं छान ताक, मठ्ठा किंवा छान थंडगार दही लस्सी तुम्हाला करून पिता येते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तसं बघायला गेलं तर दह्याचा गुणधर्म गरम असतं, आपल्या शरीरासाठी गरम असतं. पण दह्यामध्ये जेव्हा आपण माठातलं किंवा साधं पाणी जेव्हा घालतो त्याचं ताकामध्ये रूपांतर होतं आणि ते आपल्या शरीरासाठी नेहमी थंड असतं. म्हणून या पद्धतीने नक्की करून बघा. तशी ही दाणेदार मस्त रबडी खीर उपवासाची खाण्यासाठी तयार झालेली आहे. अर्धा लिटर दुधापासून साधारणतः एक चार जणांना किंवा चार मध्यम आकाराच्या वाट्या तुमची ही खीर तयार होते. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे शंभर टक्के शुद्ध ऑर्गॅनिक मसाले जर फ्री डिलेव्हरी घर बसल्या ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही आम्हाला सगळे मसाले ऑर्डर करू शकता. आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे आपले मसाले फक्त भारतातच नाही तर अगदी परदेशातही पोहोचलेले आहेत. तर त्यासाठी मनापासून सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद आणि आभार. पुन्हा एकदा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.